बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग पस्तीसावा. Your honour. राजन्न कोर्टाकडे पाहून किंचित झुकत बचावाचं भाषण सुरू केलं. आजच्या वर्तमानावर काही बोलण्यापूर्वी मी जगाच्या इतिहासावरून एक धावती नजर टाकू इच्छितो. जगाचा इतिहास नजरेसमोर आणला तर जग कसं कसं बदलत गेलं याचं चित्र अगदी स्पष्ट दिसतं. या इतिहासाच्या आरंभीची शतकं ईश्वरांची आणि धर्मसंस्थापकांची होती. प्रभू रामचंद्रांची, भगवान श्रीकृष्णांची, गौतम बुद्धाची, महावीर येशू आणि मोहम्मदाची होती. त्यानंतरची शतकं ही सम्राटांची होती. त्याही नंतरची शतकं संतांची, महात्म्यांची, साधू पुरुषांची होती. पण इतिहास ओलांडत आपण एकोणीसशे पन्नासच्या दशकाशी पोचलो की जाणवतं आता ईश्वर जन्माला येत नाहीत. धर्मस्थापनेच्या शक्यता संपल्यामुळे धर्मसंस्थापकही अवतरत नाहीत. आजच्या काळात सम्राटही गादीवर येणे नाही. आणखी निरखून पाहिलं की ध्यानात येतं महात्म्यांनीही आपली साथ सोडली आहे. पूर्वेकडच्या जपानपासून पश्चिमेच्या अमेरिकेपर्यंत नजर फिरवली तर कुणी महापुरुषही नजरेत भरत नाही. हे असं का झालं असावं? हे असं झालं आहे कारण आता समाजाची मानसिकता बदलली आहे. ज्या मानसिकतेत ईश्वर आणि धर्म जन्माला येतात, जी मानसिकता सम्राट आणि महापुरुषांच्या मागे सक्तीनं अथवा श्रद्धेनं नेऊन उभी करते, ती मानसिकता आता जगानं टाकली आहे. शतकानुशतकांची गुलामी झुगारून ही मानसिकता आता स्वतंत्र झाली आहे. साठच्या दशकात जनमानसाच्या क्षितिजावर प्रबोधनाची पहाट फटफटली. विशेषतः नवी पिढी खडबडून जागी झाली. या नव्या पिढीनं हे ओळखलं की धर्म किंवा धार्मिक शिकवण या गोष्टी तशा भासवल्या जात असल्या तरी सनातन वगैरे नसतात. धर्म सनातन मानले जातात, पण तसं मानणारे फक्त त्या धर्माचे अनुयायीच असतात. धार्मिक शिकवणही सनातन नसते, तीही कालानुरूप बदलत असते. धर्माधर्मांतर भेद असतातच, पण एकेका धर्मांतर्गतही भरपूर परस्पर विरोध आणि विसंगती असते. जिथे एक वाक्यता नाही तिथे सार्वत्रिकता कशी शक्य आहे? वेद आणि उपनिषदांमध्ये परस्पर विसंगतीच नव्हे, परस्पर विरोधही आहे. एक ऋग्वेद घेतला तरी त्याच्या निर्मितीची प्रक्रिया कित्येक शतके चालली होती. रचणारे ऋषी वेगवेगळे होते, त्यात एक वाक्यता कशी असेल?
गीता हा ग्रंथ प्रमाण मानला जातो, पण गीता भाष्यामध्ये केवढी तरी तफावत आहे. इतर धर्मांचीही परिस्थिती फारशी वेगळी नाही. पवित्र कुराणातील प्रेषितांचा पहिला संदेश अल्लाकडून मिळाला. त्यानंतर पुढची बावीस वर्ष हे संदेश मिळत होते. त्यातही एक वाक्यता नव्हती. आजचं कुराण हे प्रेषितांच्या पश्चात बारा वर्षांनी प्रमाणित केलं गेलं. त्यावेळी काही पाठ वाद नको म्हणून जाळलेही गेले. बायबलच्या जुन्या करारावरून नव्या कराराचं संपादन ख्रिस्त निर्वाणानंतर तीनशे पंचवीस वर्षांनी केलं गेलं. येशूची ऐंशी चरित्र बाद करून नवी गॉस्पेल्स त्यात घातली गेली. गौतम बुद्धाचं चरित्र त्याच्यानंतर सातशे वर्षांनी लिहिलं गेलं. तुमच्या शिष्यांच्या उपदेशात एकवाक्यता नाही अशी तक्रार केली तेव्हा त्यातला जो उपदेश तुमच्या बुद्धीला पटेल तो माना असं उत्तर बुद्धांनीच दिलं होतं. अशा परिस्थितीत एक वाक्यता येणार कुठून? सत्याचं एक लक्षण हे आहे की ते सार्वत्रिक आणि सर्वकालीन असतं. धर्मनिर्मितीची आरंभीची वर्णनं पाहिली तर जगातला कोणताही धर्म या लक्षणावर खरा उतरत नाही. इतिहासानं हेही दाखवून दिलं आहे की धर्म राजाश्रयानं वाढतात आणि धर्माच्या आधारानं राजसत्ता बळकट होतात. नंतर दोन्हींचाही प्रभाव ओसरत जातो. धर्म सारेच वाईट असतात असं नाही, पण ते जेव्हा नीतिमूल्यांवर आधारित असतात तेव्हाच ते कल्याणप्रद असतात. पण धर्म या नीतिमूल्यांची नेहमीच धारणा करतात असं मात्र नाही. माणसा माणसातील विषमता, स्त्रियांना दुय्यम दर्जा ही नीती नव्हेच, पण तरीही तिला जगातल्या सर्व धर्मांची मान्यता आहे. Your honour, आज हे ध्यानात आलं आहे की धर्म नव्हे तर नीतिमूल्ये हीच खरी सनातन आहेत. त्यांना ना धर्माचा आधार लागतो ना ईश्वराचा. त्यांचा आधार असतो विवेक, जो प्रत्येक व्यक्तीकडे असतो. म्हणूनच आजचं शतक ना ईश्वराचं आहे ना धर्मसंस्थापकांचं, ना सम्राटांचं आहे ना महात्म्यांचं आणि महापुरुषांचं. आजचं शतक हे सामान्य म्हटल्या जाणाऱ्या माणसांचं आहे, व्यक्तीचं आहे. माझा निर्णय मला घेता येईल, त्यासाठी कुणाकडे डोळे लावून बसण्याची माझी तयारी नाही. अशी फक्त राजन चौधरीचीच नव्हे, आज प्रत्येक व्यक्तीची मानसिकता आहे. या शतकातील प्रत्येक व्यक्ती एक एकटी स्वयंभू आहे आणि समूह वजाही सामर्थ्यवान आहे. धर्माचं संरक्षण घेण्याची तिला आवश्यकता वाटत नाही. धर्माधिकाऱ्यांविषयी धास्तावलेपणा इतिहास जमा झाला आहे. सत्ताधाऱ्यांविषयीचा भीतीयुक्त दरारा संपला आहे. कुटुंबाच्या पारंपरिक व्यवस्थेतही आता कुटुंब प्रमुखाचा शब्द अंतिम राहिलेला नाही. सर्व क्षेत्रातील सत्तेचं विकेंद्रीकरण आणि समूहकेंद्री मानसिकतेच्या जागी व्यक्तिकेंद्री मानसिकतेचं आगमन ही आताच्या परिवर्तनाची दिशा आहे.
इतरांच्या संदर्भात स्वतःचा विचार करण्याची वृत्ती जाऊन स्वतःच्या संदर्भात इतरांचा विचार करण्याची वृत्ती स्थिर झाली आहे. ही एकट्या राजन चौधरीची वृत्ती नाही आहे your honour. आज मी तीस प्रत्येक व्यक्तीची हीच वृत्ती आहे. कुणाला आवडो न आवडो, माणूस समूहगत न राहता आता व्यक्तिगत झाला आहे. सामूहिकतेची विचारप्रणाली आता इतिहास जमा झाली आहे. त्यामुळेच आजवरच्या समूहगत व्यवस्था आणि वाद, धर्म, जाती, राज्य या समूह मानसिकतेतून उपजलेल्या रूढी, परंपरा, चालीरीती या समूह धार्जिना सवयींपुढे मोठं आव्हान पुढे टाकलेलं आहे. सती जाण्यासारखे कालचे आदर्श आज अपराध ठरले आहेत. तर काल पाप मानले गेलेलं विवाह वाचून मातृत्व एवढंच काय, समलिंगी संबंधही आता मान्य होत आहेत. हे अपरिहार्यच होतं your honour. Civilization is a progress towards privacy. पूर्वी टोळी जीवनात सारेच व्यवहार चव्हाट्यावर चालले जात. सभ्य सुसंस्कृत समाजात व्यक्तीचं खाजगीपण जपलं जातं. सर्व मागासलेले व अविकसित समुदाय हे कमालीचे संघटित व एकजीव असतात, कारण त्यात व्यक्तीला फारसं महत्त्व नसतं, स्वतंत्र अस्तित्व नसतं. जे असतं ते केवळ समाजाचा घटक म्हणून प्राप्त होतं. मात्र जसजसा समाज प्रगत होत जातो तस तसा तो विकेंद्रित होतो. सामाजिक महत्वाकांक्षांची जागा प्रथम गटांच्या व पुढे व्यक्तींच्या महत्वाकांक्षा घेऊ लागतात. तेच घडलं आहे. सत्ताधाऱ्यांचा दबदबा झुगारून आज आपल्याला आलेलं आत्मभान प्रत्येकच घटक गरजून सांगू लागला आहे. कालपर्यंत न बोललेली माणसंही बोलू लागली आहेत. जाती, पंथ व वंश समूहांच्या तथाकथित पुढाऱ्यांचं बळ आणि अवसान ही गळत चाललं आहे. आजचं जग लोकशाहीचं आहे आणि आत्मभान असलेली एक एक व्यक्ती हाच लोकशाहीचा आधार असतो. आजचं जग विज्ञानाचं आहे. धर्माच्या नावावर बोकाळलेला मिथ्यावाद आणि त्यातून आलेली जीवन विन्मुखता नव्या जगानं झिडकारलेली आहे. विज्ञानाची कास धरून स्वतःच्या भौतिक अभ्युदयासाठी कंबर कसली आहे. मनसोक्त जगा, भरभरून जगा, हेच नव्या जगाचं घोषवाक्य आहे. नीती जशी धर्मनिरपेक्ष आहे तेवढंच विज्ञान ही धर्मनिरपेक्ष आहे. विज्ञानाला धर्माच्या मर्यादा नाहीत, राष्ट्राच्या सीमा त्याचा प्रकाश अडवू शकत नाहीत. देव धर्म नव्हे तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हीच माणसांची सर्वाधिक जुनी व विश्वसनीय साधनं ठरली आहेत. त्यांचं असणं सार्वत्रिक आहे, त्यांचं कल्याणकारी असणं सर्वकालिक आहे. त्याने माणसा माणसांत स्पर्धा आणली असेल, मात्र वैर, दुरावा किंवा शत्रुत्व विज्ञानानं आणलेलं नाही.
तो सगळा सांस्कृतिक म्हणवणाऱ्या समूहाधारित व्यवस्थांचा परिणाम आहे. विज्ञान तटस्थ असतं, भेदभाव न करणारं असतं, म्हणूनच निखालस माणुसकीच्या जवळ जाणार आहे. हे एक मोठं मन्वंतरच घडत आहे your honour. या मन्वंतराला जुन्या जन्मदत्त निष्ठांचा नव्हे तर सामान्य माणसांनी घडवलेल्या कायद्यांचा, घटनांचा आणि लोकशाही व्यवस्थांचा भक्कम आधार आहे. आज खऱ्याखुऱ्या मानवी मूल्यांच्या दिशेने होत असलेला प्रवास केवळ समूहगतेकडून व्यक्तिगतेकडे एवढाच मर्यादित नसून धर्मश्रद्धेकडून धर्मनिरपेक्षतेकडे, वंशनिष्ठेकडून मानवी ऐक्याकडे आणि खऱ्या अर्थाने माणसांच्या मुक्तीच्या दिशेने होत आहे. पूर्वगौरवात गुरफटून बसले आमचे धर्मवादी समूहवादी इतिहासापासून काही धडे घेणार आहेत की नाही हाच खरा प्रश्न आहे. समूहवादाकडून स्वकडे असा अपरिहार्यपणे झालेला प्रवास आता कुणीही रोखू शकणार नाही, उलटा फिरवू शकणार नाही. समूहश्रेष्ठ की व्यक्ती या प्रश्नाचं निसंदिग्ध उत्तर व्यक्ती हेच आहे. Your honour, कुठलाही समूह व्यक्तीशिवाय अस्तित्वात येऊ शकत नाही आणि कुठलीही व्यक्ती स्वशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही. इतर प्राण्यांपेक्षा माणूस वेगळा आहे, कारण तो विचार करू शकतो. त्याला बुद्धीची देणगी मिळालेली आहे, कल्पनाशक्ती, सृजनशक्ती मिळालेली आहे. माणूस या जगात जन्माला येतो तेव्हा त्याच्याकडे अक्षरशः काहीही नसतं. येशी उघडा जाशी उघडा अशीच त्याची परिस्थिती असते. जे जे त्याला जगण्यासाठी हवं ते ते त्याला स्वतः निर्माण करावं लागतं. जगण्यासाठी नैसर्गिक आपत्तीवर मात करावी लागते. हे सगळं कोण करतं? हे फक्त व्यक्तीच करू शकते. व्यक्तीच विचार करू शकते, समूह विचार करू शकत नाही. किंबहुना तो अविचारच करण्याची शक्यता असते. विचार करणं, भावना व्यक्त करणं, ते हाताळणं, निर्णय घेणं, पर्याय निवडणं सगळ्या स्वच्या क्षमता आहेत, समूहाच्या नव्हेत. समूहात विचारविनिमय होऊ शकतो, पण मूळ विचार हा प्रत्येक व्यक्तीला एकट्यालाच करावा लागतो. कुठलीही सर्जनशील कृती, निर्मिती ही एका व्यक्तीची असते. आजवरच्या मानवजातीच्या इतिहासातले सारे क्रांतिकारक शोध हे कुठल्या समूहानं नव्हे, व्यक्तीनं लावलेले आहेत. मात्र दुर्दैव असं की आज मानवजातीला वरदान ठरलेले हे महान शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांचा आणि प्रज्ञावंतांचा धर्मगुरूंनी, राज्यकर्त्यांनी प्रारंभी छळच केला आहे. समूहवाद्यांनी प्रत्येक स्वची जमेल तितकी गळचेपी आणि मुस्कुट दाबीज केली आहे. स्वने स्वतःच्या प्रज्ञेनं जीवापाड जोखीम घेऊन आंतरिक प्रेरणेनं नवनिर्मिती करायची आणि समूहानं बळाच्या जोरावर ती ताब्यात घ्यायची, हेच आजवर चालत आहे.
स्वने उत्पादन करायचं, समूहानं त्याचं वाटप करायचं. पण आता हे समूहाचं कारस्थान स्वच्या ध्यानात आलं आहे. निर्मितीशिवाय वाटप होऊ शकत नाही आणि स्वशिवाय खरी निर्मितीही होऊ शकत नाही. स्वशिवाय समूह जगू शकत नाही. म्हणूनच स्वच्या क्षमतेवर यापुढे समूहाच्या गमजा चालणार नाहीत. आज हा स्व जागा झाला आहे आणि म्हणूनच त्याला स्वार्थाचा अधिकार हवा आहे, स्वातंत्र्याचा अधिकार हवा आहे. Your honour, स्वार्थ ही किती घातक प्रवृत्ती आहे याचं अत्यंत प्रभावी शब्दात कोर्टापुढे वर्णन करण्यात आलं. पण मी अगदी निसंदिग्ध शब्दात आपल्या निदर्शनास आणू इच्छितो, धर्म, वंश, देश, भाषा अशा कुठल्या तरी श्रेष्ठत्वाच्या कल्पनेनं पछाडलेल्या समूहवादी व्यक्तींनी आजवर या जगात जेवढा हिंसाचार केला आहे, जेवढं नुकसान केलं आहे, त्याच्या एक टक्काही नुकसान स्वार्थी व्यक्तींनी केलेलं नाही. एक वंश, एक संस्कृती हा आकर्षक विचार मांडून क्रूरकर्मा हिटलरनं वंशशुद्धीसाठी साठ लाख यहुद्यांचा नरसंहार केला होता. आजही एक वंश, एक धर्म, एक संस्कृतीचा नारा लावला जातोच आहे. तो अधिक घातक आहे की आमचा सुजान प्रामाणिक स्वार्थ घातक आहे? हे खरं आहे की स्वार्थाचं रूपांतर आंधळ्या स्वार्थात, भ्रष्टाचारात होऊ शकतं. स्वातंत्र्याचा अतिरेक स्वैराचार ठरू शकतो. पण श्रद्धा, धर्मनिष्ठा, देशभक्ती यातही तोच धोका असतो. श्रद्धा अंधश्रद्धेकडे झुकू शकते, धर्मनिष्ठेतून कडवेपणा येऊ शकतो, देशभक्तीतून आक्रमकता पैदा होऊ शकते. खरा प्रश्न प्रमाणाचा आणि विवेकाचा आहे. Your honour, स्वार्थ हा शब्द अकारण बदनाम झालेला आहे. स्वतःसाठी एवढाच त्या शब्दाचा अर्थ आहे आणि आपण प्रत्येकजण स्वतःसाठी जगत असतो, हेच खरं वास्तव आहे. स्वतःसाठी जगणं हा गुन्हा कसा your honour? ते तर प्रत्येकाचं कर्तव्य असतं. माझ्याऐवजी तुम्ही श्वास घेऊ शकत नाही, मी खाल्लेलं अन्न तुम्ही पचवू शकत नाही, माझ्याऐवजी तुम्ही विचार करू शकत नाही, माझ्या जगण्याची, वाढण्याची, आनंदाची जबाबदारी तुम्ही घेऊ शकत नाही. ती फक्त माझी आणि माझी जबाबदारी आहे. माझं पहिलं कर्तव्य स्वतःविषयीचं असतं. स्वार्थ हा माझा अधिकारच नव्हे, ते माझं आद्य कर्तव्य असतं आणि तीच माझी स्वाभाविक प्रवृत्ती असते. स्वार्थ म्हणजे स्वतःचं हित. माझं हित मी जपायचं नाही तर कुणी? पण स्वतःचं हित म्हणजे दुसऱ्याचं अहित नव्हे. मला जसा माझा स्वार्थ आहे तसा तो दुसऱ्यालाही आहे, याची जाण ठेवतो तो सुजाण स्वार्थ. जेव्हा तुमचा माझा स्वार्थ जुळतो तेव्हाच व्यवहार होतो. मनसोक्त अशा सुजाण स्वार्थाचाच पुरस्कार करीत आहे.
मला इतरांच्या सोबत जगायचं आहे, त्यांच्यासोबत जगण्यातच माझा उत्कर्ष आहे, आनंद आहे, याची जाण ठेवतो तो सुजान स्वार्थ. तात्कालिक तात्पुरत्या नव्हे तर दूरवरच्या हिताचा विचार करतो तो सुजान स्वार्थ. संकुचित मर्यादित नव्हे तर व्यापक आत्महिताचा विचार करतो तो सुजान स्वार्थ. प्रसंगी होय, फक्त प्रसंगी, सदा सर्व काळ नव्हे. व्यापक हितासाठी स्वहिताला काहीशी मुरड घालू शकतो तो सुजान स्वार्थ. स्वार्थ शब्द बदनाम होण्याचं कारण तो फक्त व्यावहारिक हिताशी, भौतिक लाभाशी जोडला गेला आहे. आपला फायदा म्हणजे स्वार्थ हे समीकरण झालं आहे. पण स्वला फक्त फायदा नको असतो, आनंद हवा असतो, समाधान हवं असतं, प्रेमही हवं असतं. इतरांसाठी काही निरपेक्ष वृत्तीनं करताना मला जो आनंद होतो, जे समाधान मिळतं, तो माझा भावनिक स्वार्थच असतो. एवढंच काय, ज्या मोक्षाचा उदो उदो केला जातो तोही त्या व्यक्तीचा आध्यात्मिक स्वार्थच तर असतो. सर्व संग परित्याग करून अंगाला राख फासून हिमालयात मोक्षप्राप्तीसाठी गेलेल्याचा समाजाला काय फायदा होतो? त्याला मुक्ती मिळते हा त्याचा स्वार्थच तर असतो. परमोच्च स्वार्थ म्हणा हवं तर. अर्थात याखेरीजही स्वार्थाचा आणखी एक आविष्कार असतो, जो खऱ्या अर्थानं फक्त स्वार्थच असतो. सर्व जग विरोधात असतानाही प्रसंगी नुकसान सोसूनही माणसं स्वतःच्या विचारांशी व कल्पनांशी इमान राखतात. तो त्यांचा अतिशय शुद्ध असा स्वार्थच असतो आणि तो तथाकथित त्यागापेक्षाही श्रेष्ठ असतो. आजवर जगात जी प्रगती झाली आहे, जे मोलाचे शोध लागले आहेत, ते कुठल्याही परिस्थितीत स्वतःच्या विचारांशी आणि स्वतःला आकलन झालेल्या सत्याशी ठाम राहणाऱ्या शुद्ध स्वार्थी प्रेरणेतूनच झाले आहेत. समाजाच्या अनुनयासाठी तडजोड करणाऱ्या, स्वतःच्या योग्य विचारांनाही मुरड घालणाऱ्या निस्वार्थी वृत्तीमुळे नव्हे. माणूस फक्त पैशांसाठी जीव टाकत नसतो, तो स्वतःच्या कल्पना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी, स्वतःची स्वप्न साकारण्यासाठीही धडपडत असतो. हे सगळं तो मुळात स्वतःसाठीच करत असतो. स्वार्थ हीच प्रगतीची प्रेरणा असते. हाच इतिहासाचा धडा आहे. मात्र स्वार्थ साधण्याचं स्वातंत्र्यही हवं. माझं हित, माझा आनंद कशात आहे हे ठरवण्याचा अधिकार फक्त मलाच असला पाहिजे. जोपर्यंत मी दुसऱ्याचं अहित करीत नाही, दुसऱ्यांना दुःख देत नाही, तोपर्यंत माझ्या जीवनावर दुसऱ्या कुणीही हक्क सांगू शकत नाही.
विचार करणं, निर्मिती करणं ही स्वतंत्र प्रज्ञेची लक्षणं आहेत. गुलाम निर्मिती नाही करू शकत, फार तर कष्ट करू शकतात. मात्र स्वतंत्र प्रज्ञेच्या व्यक्तींना गुलाम बनवणं हाच समूहवाद्यांचा लाडका उद्योग असतो, कारण ते स्वतः निर्मिती करू शकत नाहीत. म्हणूनच ते सृजनशील, कर्तृत्ववान व्यक्तीवर अवलंबून असतात. समूहवादी परावलंबी असतात. युवानोर व्यक्तिवादी स्वतंत्र असतात. ते स्वकष्टानं जगतात, स्वतःच्या हिमतीनं उद्योग उभारतात, स्वतःच्या कल्पनाशक्तीनं, सर्जनशीलतेनं नवनिर्मिती करतात. ते इतरांवर बांडगुळांसारखे अवलंबून नसतात. इतरांना वापरण्याची गरज त्यांना नसते, ती असते समूहवाद्यांना. कारण अनुयायांशिवाय पुढारी होता येत नसतं, भक्तांशिवाय धर्मगुरू म्हणून मिरवता येत नसतं, समूहाशिवाय सत्ता गाजवता येत नसते. खरा स्वार्थी माणूस हा स्वतंत्र असतो, स्वावलंबी असतो, स्वाभिमानी असतो, म्हणूनच सर्वात प्रामाणिक असतो. दांभिक असतात ते समूहवादी. ते इतरांना त्यागाचे संदेश देत असतात, कारण इतरांच्या त्यागावरच ते स्वतः जगत असतात. होय your honour, त्याग या संकल्पनेला आम्ही आता नाकारतो आहोत. उदात्त मानलेली गेली ती संकल्पना मुळातच दिशाभूल करणारी आहे. त्यागासाठी नेहमीच मातेच्या महान त्यागाचं उदाहरण दिलं जातं, पण कुठलीच आई मी मुलांसाठी त्याग केला असं म्हणत नसते. तिच्या लेखी तो त्याग नसतोच, ती ममता असते, प्रेम असतं. ज्या आईचं मुलावर प्रेम नसतं तिलाच तो त्याग वाटू शकतो. आपण त्याग करतोय असं वाटत असेल तर तो करू नये, आणि जे करताना आनंद वाटत असेल त्याला त्याग म्हणू नये. अर्थात हे खरं आहे की त्याग संकल्पनेचं सर्वसामान्यांना आकर्षण वाटत असतं. ते स्वाभाविक नसतं, अवघड असतं, म्हणूनच हे आकर्षण वाटत राहतं. त्याग करणाऱ्या व्यक्तींबद्दल आदरही वाटतो, तो वाटणंही स्वाभाविक आहे. पण जे आदरणीय असतं ते सगळं अनुकरणीय असतंच असं नाही. प्रकृतीत नसतानाही अनुकरणाचा प्रयत्न केला तर फरफट होण्याची शक्यता असते किंवा मग दांभिकपणाचा धोकाही संभवतो. मुळात प्रश्न असा आहे, कशासाठी त्याग करायचा? मोक्ष मिळवण्यासाठी? ज्याला मोक्ष हा सर्वात मोलाचा वाटतो त्याला भौतिक सुखसोयींची काय मातबरी? ज्याची काही त्याच्या लेखी किंमतच नसते त्या गोष्टी सोडण्यात त्याग येतोच कुठे? तुम्ही जे गमावता सोडता त्यापेक्षा जे मिळवता ते मोलाचं असेल तर त्यात त्याग कसा येतो? अर्थात मोक्ष, मुक्ती हा अध्यात्माचा भाग झाला. दैनंदिन व्यवहारातही जे तत्वाला महत्त्व देतात त्यांच्या दृष्टीनं पैसा, प्रतिष्ठा, सत्ता या गोष्टी दुय्यम असतात.
त्यामुळं या गोष्टींचा त्याग हा त्यांच्यासाठी किरकोळच ठरतो. मात्र अशा किरकोळ गोष्टींसाठी जी माणसं तत्व आणि स्वत्वही सोडायला तयार होतात ती केवढा मोठा त्याग करत असतात, केवढी किंमत मोजत असतात याची त्यांना कल्पनाही नसते. मला माझा स्व मोलाचा आहे, माझी तत्व मोलाची आहेत, त्यासाठी इतर कशाचीही किंमत मोजायला नेहमीच तयार आहे. मात्र त्याला त्यागाचं लेबल लावण्याची मला गरज वाटत नाही. I don't believe in self sacrifice, your honour, because it is precisely the self which should never be sacrificed. Your honour, पाश्चात्य संस्कृती भोगावर भर देते तर भारतीय संस्कृती त्यागावर भर देते. हाही एक चुकीचा समज वर्षानुवर्षे पसरवला गेला आहे. भारतीय संस्कृती त्यागावर नव्हे, योगावर आधारित आहे. योगात जोडणं महत्त्वाचं असतं, सोडणं तोडणं महत्त्वाचं नसतं. किंबहुना सोडायचं काही नसतं, ते सुटलं तरच मुक्तीकडे जाता येतं. व्यर्थ निरर्थक काय आहे याचं ज्ञान झालं तरी ते आपोआप सुटतं. अन्यथा त्यासाठी यम नियम आहेत, संयम सांगितलेला आहे. पण संयम म्हणजेच दमन नव्हे की आत्मक्लेश म्हणजेच आत्मोन्नती नव्हे. खरं तर या चुकीच्या पीडा संस्कृतीमुळेच आजवर आपली प्रगती व समृद्धी रोखली गेलेली आहे, भौतिक आणि आध्यात्मिकही. म्हणूनच तो जास्तीत जास्त कष्ट सोसतो तो श्रेष्ठ. या करंट्या संस्कृतीचा आम्ही आता त्याग करीत आहोत. Your honour, याचिकाकर्त्यांनी केलेला आरोप अगदी खरा आहे. फक्त त्यागच नव्हे तर त्याला लगडून येणाऱ्या दया, दान, सेवा या तथाकथित उदात्त संकल्पनांनाही आम्ही आज आव्हान देत आहोत. दुसऱ्याचं दुःख कमी करावंसं वाटणं हा सहानुभूतीचा, माणुसकीचा भाग झाला. स्वार्थ ही जितकी स्वाभाविक वृत्ती असते तितकी सहानुभूतीही स्वाभाविक असते. पण या दुःख निवारणाच्या प्रांतात ही प्रचंड संकल्पनात्मक घोळ घातले गेले आहेत. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, न त्व हम कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम कामये दुःखतमानाय प्रणिनाय अर्तिनाशनम. मनुष्य प्राण्यानं कामना कशाची करायची? राज्य नको, स्वर्ग नको, पुनर्जन्मही नको, परंतु दुःखामुळे तप्त झालेल्या लोकांचे दुःख कमी करण्याचं भाग्य मला लाभावं अशी कामना धरणं हे पुरुषार्थाचं गमक मानलं गेलं. हेच धर्मानं संतांनी जनमानसावर ठसवलं. स्वामी विवेकानंदांनीही म्हटलं आहे, जोपर्यंत या देशातला एखादा कुत्रासुद्धा भुकेला असेल तोपर्यंत त्याची भूक भागवणं हाच धर्म, बाकी सगळा अधर्म. हे सारं उदात्त भासलं तरी त्यात मोठी गफलतही होती. भुकेल्यांची भूक भागवणं हा धर्म मानला गेला इथपर्यंत ठीक होतं, पण हळूहळू त्याला समाजात इतकी मान्यता मिळाली की भीक मागण्याची लाज वाटणं तर दूरच, भीक मागणं हाच धर्म झाला.
संस्कृतमधून भीक मागणाऱ्यांना तर आध्यात्मिक दर्जा प्राप्त झाला. मी मोक्षमार्गी, तुम्ही सामान्य संसारी, मला भिक्षा देऊन तुम्हालाच पुण्य लाभेल असा पवित्रा घेतला गेला. जणू मी भीक स्वीकारून तुमच्यावर उपकारच करीत आहे. पुढे पुढे तर मला भिक्षा, सॉरी, मला धर्म वाढा, नाहीतर तुम्हाला पाप लागेल, अशा धमकावणीपर्यंत मजल गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.